सन्मती ज्ञान प्रसारक मंडळ यांच्या वतीनं भगवान महावीर यांच्या 2550व्या निर्वाण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. जैन धार्मिक गीतांवर आधारित भव्य समूह आणि एकल नृत्य स्पर्धा निर्मल कुमार फडकुले सभागृहात संपन्न झाल्या. भगवान महावीर यांच्या तत्वांचा प्रचार व्हावा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, धार्मिक गीतातून संस्कार व्हावेत, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा उद्देश डोळ्यांसमोर ठेवून सन्मती ज्ञान प्रसारक मंडळानं विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. वर्षभरात चित्रकला स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, समूह व एकल नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. समूह व एकल नृत्य स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सूर्यकांत शहा उपस्थित होते. प्रमुख पाहुणे सुभाष शास्त्री, प्राचार्य, श्राविका महाविद्यालय, उद्घाटक म्हणून स्नेहा मेहता, प्रसिद्ध उद्योजक, तसेच अजितनाथ उपाध्ये, देवेंद्र शटगार, बाहुबली उपाध्ये, भरत उपाध्ये, सुशीला उपाध्ये, माधुरी उपाध्ये, मुख्याध्यापक रमेश यादवाड, अनिता हडोळे मुख्याध्यापिका, दर्शना उपाध्ये मुख्याध्यापिका, प्रतिभा शिरसाट मुख्याध्यापिका उपस्थित होते. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना रोख बक्षीस, प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले.